इंडियन पोस्टमध्ये जागा या निघालेल्या आहेत. तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये की इंडियन पोस्टमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्याला अप्लाय कसं करायचं, त्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील हे संपूर्ण तुम्हाला युट्यूबवरती मिळून जाईल व त्यावरती बरेचसे व्हिडिओ देखील बनलेले आहेत. पण आपण या व्हिडिओमध्ये जो लास्ट इयरचा इंडियन पोस्टचा कट ऑफ होता तो कट ऑफ आपण इथे बघणार आहोत की किती होता व तुमचे लागण्याचे चान्सेस किती आहेत, म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस किती आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. तसेच जवळपास एकवीस हजार व्हॅकन्सीज निघलेल्या आहेत असं सांगत आहेत, परंतु त्यामधील महाराष्ट्रासाठी किती आणि जिल्ह्यानुसार किती जागा आहेत हे कसं बघायचं, तसेच त्यामध्ये तुम्हाला अनरिझर्व्ड म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, ईडब्ल्यू एस साठी किती आहेत, कोणती जागा कोणत्या रिझर्वेशन साठी राखून ठेवलेली आहे ती आपण इथे कसं बघायचं ते देखील सांगणार आहोत. पूर्ण कट ऑफ देखील सांगणार आहोत, संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईट वरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. या वेबसाईट वरती आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला दिसेल बघा इथे ऍप्लिकेशन सबमिशन स्टार्ट डेट आहे दहा दोन दोन हजार पंचवीस आणि एंड डेट आहे तीन तीन दोन हजार पंचवीस. तर तुम्ही तीन मार्च पर्यंत फॉर्म हा भरू शकता. डेट मध्ये काही चेंजेस असतील तर ते आपण आपल्या टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती अपडेट हे टाकणार आहोत. आता सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला नोटिफिकेशन जर बघायची असेल तर या वेबसाईट वरती तुम्ही इथे बघू शकता डिस्क्रिप्टिव्ह नोटिफिकेशन. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण जो जी आर म्हणजे जी नोटिफिकेशन आलेली आहे पूर्ण पीडीएफ मध्ये ती तुम्ही इथे बघू शकता. इथे डेट्स दिलेले आहेत, हे संपूर्ण तुम्ही बघू शकता. ऑलरेडी दुसऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती ही सांगितलेली आहे, हे तुम्ही पूर्ण बघू शकता. तसेच इथे अजून एक ऑप्शन आहे सर्कल वाईज पोस्ट नोटिफाईड, तर यावरती क्लिक करून तुम्ही बघा इथे सर्कल नेम आहे, जसं की आंध्र प्रदेश आहे, त्यामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्र बघायचं आहे, महाराष्ट्रासाठी दोन आहे, कोकणी आणि मराठीसाठी पंचवीस जागा आहेत आणि फक्त मराठीसाठी चौदाशे त्र्याहत्तर जागा, असे दोन्ही मिळून तुम्हाला फक्त महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत ते तुम्ही हे काढू शकता. त्यामध्ये देखील अनरिझर्व्ड साठी सहाशे त्र्याऐंशी जागा आहेत आणि वरती तेरा जागा आहेत. ओबीसी साठी दिलेले आहेत, एस सी एस टी साठी दिलेले आहेत, ईडब्ल्यू एस साठी आहे, तसेच पीडब्ल्यू डी मध्ये ए बी सी आणि डी ई मध्ये जे जे दिलेले आहेत ते तुम्ही इथे बघू शकता. आता हे झालं सर्कल वाईज, म्हणजेच इथे फक्त तुम्हाला आकडा कळाला की किती पोस्ट ह्या राहणार आहेत. पूर्ण एकवीस हजार चारशे ह्या ऑल ओव्हर इंडिया आहेत, फक्त महाराष्ट्रासाठी तुम्हाला इतक्याच जागा आहेत, तितक्यावरतीच तुम्हाला फॉर्म हा भरता येणार आहे. तर आता तुम्हाला पुन्हा वापस यायचं आहे. इथे आल्यानंतर बघा रजिस्ट्रेशन करण्यासाठी हे ऑप्शन्स आहेत, अप्लाय ऑनलाईन, फीस पेमेंट आहे, पूर्ण डिटेल इथे आहे. तर आता इथे तुम्ही हे बघू शकता की लास्ट इयरचा कट ऑफ जर तुम्हाला बघायचा असेल तर सगळ्यात खाली तुम्हाला दिसेल पहा जीडीएस ऑनलाईन एंगेजमेंट. तर यामध्ये बघा पूर्ण स्टेट म्हणजे जे सर्कल आहेत त्यांची नावं दिसतील. तर इथे महाराष्ट्र बघा तुम्हाला शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची जी लिस्ट आहे ती इथे तुम्हाला दिसणार आहे. तर शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची लिस्ट सेकंड आहे, थर्ड आहे, फोर्थ आहे, फिफ्थ आहे. तुम्ही फिफ्थ देखील बघू शकता, तुम्हाला पाहिजे ती बघू शकता.
तर आता आपण इथे एकच ओपन केली आहे, सध्या फिफ्थ वाली जी लिस्ट आहे ती ओपन केली आहे. तर यानुसार बघा म्हणजे इथे डिव्हिजन वाईज लिस्ट दिसेल बघा, जसे की समजा अकोला डिव्हिजन आहे, अमरावती आहे ते दिसेल. त्यानंतर बघा इथे तुम्हाला ऑफिस आहे, कोणत्या ऑफिसच्या अंडर येते, त्यानंतर पोस्ट नेम, त्यानंतर पोस्ट कम्युनिटी म्हणजेच ती सीट अनरिझर्व साठी म्हणजे ओपन साठी होती, ईडब्ल्यू एस साठी होती, पीडब्ल्यू टी साठी होती, तर ज्यासाठी होती ते इथे लिहिलेलं असेल. इथे रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर क्रिएट होतो, तो नंबर इथे असेल. आणि त्यानंतर इथे ऑब्टेन मार्क म्हणजेच इथे एक्झाम नाहीये तुम्हाला, पण तुमचे जे दहावीचे पर्सेंटेज आहेत ते इथे तुम्हाला छापून येतील जर ज्याचा नंबर लागला त्यासाठी. तर हे लास्ट इयरचा कट ऑफ आहे. तर यानुसार तुम्ही बघू शकता की समजा ईडब्ल्यू एस चा कट ऑफ त्र्याण्णव पॉईंट तेहतीस लागला होता. तर हे डिपेंड आहे की आता ह्या पोस्ट म्हणजे ह्या जागेसाठी जितक्या जणांनी अप्लाय केलं त्यामध्ये ज्याला सगळ्यात जास्त मार्क आहेत त्याला ती पोस्ट मिळणार. तसं तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये कुठे कुठे वॅकन्सीज होत्या लास्ट टाइम आणि तिथे कट ऑफ काय लागला होता ते बघू शकता व त्यानंतर तुम्ही या वर्षीसाठी अप्लाय हे करू शकता. या प्रकारे जर अप्लाय केलं तर तुम्हाला अगोदरच अंदाज येऊन जाईल की किती कट ऑफ होता लास्ट टाइम आणि यावेळेस किती पर्सेंट चान्सेस आहे की तुमचा तिथे नंबर लागून जाईल. आता यावेळेसच्या वॅकन्सी बघायच्या असतील तुम्हाला तर तुम्हाला इथे महाराष्ट्रावरती सिलेक्ट करायचं आहे. इथे सिलेक्ट केल्यानंतर महाराष्ट्र सर्कलमध्ये बघा सगळे डिव्हिजन आहेत, जसे आपण लास्ट इयरच्या कट ऑफ साठी पाहिले तसे हे संपूर्ण डिव्हिजन आहेत. इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे की आता तुम्हाला कोणत्या डिव्हिजन मध्ये अर्ज करायचा आहे. समजा तुमचा जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचा आहे. समजा तुम्ही सिलेक्ट केला, त्यानंतर व्ह्यू पोस्ट केल्या, पूर्ण यादी तुम्हाला येऊन जाईल. याच प्रकारची यादी कट ऑफ मध्ये दिसत होती बघा, पण आता ही या वर्षीच्या वॅकन्सीज आहेत. तर इथे जळगाव डिव्हिजन मध्ये बघा ऑफिसचं नेम आहे, त्यानंतर इथे पोस्ट डेजिग्नेशन आहे ते इथे दिलेलं आहे, त्यानंतर इथे पिनकोड देखील दिलेला आहे. तर तुमच्या जवळचं ऑफिस नेम तुम्ही इथे सापडू शकता व त्या डिव्हिजन मध्ये अप्लाय हे करू शकता. व त्याच ऑफिसच्या नेमच्या आसपासचं म्हणजे समजा जळगाव जिल्ह्यामध्येच समजा जवळ तुमच्या गावाच्या जवळचं दुसरं ऑफिस जे मागच्या वर्षी कट ऑफ मध्ये होतं त्याचा कट ऑफ तुम्ही बघू शकता आणि यावर्षी जवळपासच्या ऑफिसला अप्लाय हे करू शकता. तर या प्रकारे तुम्ही लास्ट इयरचा कट ऑफ बघून फॉर्म भरायचा आहे, कारण की जेणेकरून तुमचा सिलेक्शनचा चान्स हा वाढून जाईल. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.